आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या शनिवारी आहे योगिनी एकादशी. एकादशीचा दिवस भगवान विष्णूंच्या सेवेसाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. एकादशी दिवशी जर तुम्ही विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय केला तर त्या उपायाचा शंभर टक्के फायदा तुम्हाला होतो. त्यामुळे बघा, महिन्याला ज्या एकादशी येतात त्या एकादशी दिवशी अवश्य तुम्ही तुमची मनोकामना, इच्छा मनामध्ये ठेवून विष्णूंचा उपाय जर केला तर नक्कीच भगवान विष्णूंचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर होतो. त्याचबरोबर आपल्या संकटामधून आपल्याला मार्ग मिळतात. आपल्या काही अडचणी असतील तर त्यामधून देखील आपल्याला मार्ग मिळतात, धनलाभ होतो, म्हणजेच काय तर आर्थिक प्रगती सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर नोकरी व्यवसायामध्ये, अभ्यासामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर एकादशी दिवशी केलेले उपाय नक्कीच फलदायी ठरतात. त्यामुळे बघा, उद्या एकादशी दिवशी आपल्याला दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. लक्षात घ्या, हा उपाय अगदी दोन मिनिटाचा आहे पण एवढा प्रभावी आहे. तुमच्या आयुष्यामधले जे काही दोष असतील किंवा कुंडलीतले दोष असतील, ज्या काही अडचणी असतील, तर हा उपाय जेव्हा तुम्ही एकादशी दिवशी कराल काही दिवसांमध्ये तुम्हाला याचा फरक नक्की जाणवणार आहे. त्यामुळे नक्की हा दोन मिनिटाचा उपाय करा. काहीही तुम्हाला खूप अवघड असा उपाय करायचा नाही, फक्त दिव्याखाली तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे आणि या उपायाने नक्कीच बघा तुमचे जे काही नशिबाची साथ तुम्हाला मिळत नाही आहे, तुमच्या कष्टांना, मेहनतीला, तर या सगळ्या समस्या दूर होतील. आर्थिक परिस्थिती तुमची चांगली नाही आहे किंवा आलेला पैसा टिकत नाही आहे, सततचं आजारपण आहे, काहीतरी अडचणी, विघ्न येत आहेत घरामध्ये, व्यवसायामध्ये यश नाही आहे, नोकरी मिळत नाही किंवा अनेक तुमचे दुसरे काहीही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, तर प्रत्येक संकटामधून तुम्हाला या उपायामुळे मार्ग मिळणार आहे. त्यामुळे नक्की हा उपाय करा. शक्य असल्यास दर एकादशीला तुम्ही हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. बघा, आयुष्यातले कितीतरी दुःख या उपायामुळे दूर होतात, अडचणी दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची प्रगती होते. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही एकादशी दिवशी करायचा आहे. तर उद्या तुम्हाला शनिवारी एकादशी दिवशी हा उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, उद्या एकादशीचा दिवस आहे, त्यामुळे भगवान विष्णूंचं नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर आपल्याला म्हणजे देवघरामध्ये बाळकृष्णांची जी मूर्ती असते तर बाळकृष्णांना दुधाने, पाण्याने अभिषेक करा. बाळकृष्ण म्हणजेच काय तर भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे श्रीकृष्ण म्हणजे, त्यामुळे कृष्णाच्या मूर्तीला तुम्ही अभिषेक करा दुधाने, पाण्याने, त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करा. या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही करू शकता. जे कोणी एकादशीचा उपवास करत असतील तर ते करू शकतात किंवा उपवास करणे शक्य नाही, फक्त तुम्ही ही वस्तू एक दिव्याखाली ठेवा आणि बघा नक्कीच तुम्हाला काही दिवसांमध्ये शंभर टक्के याचा रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तर हा उपाय तुम्ही कधी करायचा आहे, तर तुम्ही सकाळी करा किंवा मग दिवसभरात कधीही करा, संध्याकाळी केला तरीही चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या एकादशीचा दिवस आहे, त्यामुळे नित्यदेवपूजा करून घ्या. अंघोळ आधी आपल्याला करून घ्यायची आहे, स्वतःची स्वच्छता करून घ्यायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये न विसरता हळद त्यामध्ये टाकायची आहे आणि अशा हळदीच्या पाण्याने एकादशी दिवशी अंघोळ करायची आहे. यामुळे बघा आपला गुरुग्रह प्रबळ होतो. हळदीचे उपाय एकादशी दिवशी नक्की करायचे आहेत. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही हळद, गोमूत्र या गोष्टी टाका. उद्या शनिवार देखील आहे आणि अशा पाण्यानेच फरशी पुसून घ्या. यामुळे काय होतं, घरातली नकारात्मक ऊर्जा तर दूर होते, शिवाय घरामध्ये सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये तयार होते, कारण आपण हळद वापरत आहोत यामध्ये. तर आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. उंबरठ्याला शक्य झालं तर हळदीचं लेपन तुम्ही करा. तुळशीला एकादशीच्या दिवशी पाणी अर्पण करू नका, कारण तुळशीचं व्रत असतं एकादशीचं, विष्णूंसाठीचं, ते खंडित होतं, म्हणून आपल्याला एकादशी दिवशी तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही. आता बघा आपल्याला उपाय कसा करायचा आहे, तर देवघरातला मुख्य जो दिवा आहे तो तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलाही उपाय करण्याच्या आधी आपल्या देवघरातला दिवा प्रज्वलित करून घ्या आणि त्याचबरोबर धूप, अगरबत्ती जी आहे ती लावायची आहे आपल्याला. आता हा उपाय करण्यासाठी अजून एक दिवा आपल्याला लागणार आहे. मग तुम्ही मातीची पणती वापरा, चालेल. घरातील एखादा धातूचा दिवा आहे, पितळेचा किंवा मग तांब्याचा किंवा चांदीचा दिवा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. कोणताही दिवा घेतला तरी चालेल. आता एक छोटीशी आपल्याला प्लेट घ्यायची आहे, डिश छोटीशी घ्यायची. आता तो जो दिवा आहे त्यामध्ये जोडवात टाकायची आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. आता गाईचं तूप असेल तर ते तुम्ही वापरा, ते शक्य नाही आहे तर घरातलं कोणतंही तूप वापरलं तरी चालेल, पण तुपाचाच दिवा लावा. आता अशा प्रकारे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. आता जी छोटी डिश आहे त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ तुम्ही अर्धी वाटी घेतले तरी चालेल, एक छोटी वाटी भरून घेतले तर चालेल किंवा दोन चमचे घेतले तरीही चालेल.
अशा प्रकारे पांढरे तीळ घ्यायचे आहेत, त्यावर हळद कुंकू व्हायचं आहे, त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करायचा. त्या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये आपल्याला अखंड अकरा तांदूळ टाकायचे आहेत. तुकडा तांदूळ वापरू नका, चांगले अखंड जे तांदूळ असतात ते आणून ठेवा आणि त्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर चिमूटभर हळद आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता असा हा दिवा देवांकडे तोंड करून आपल्याला ठेवायचा आहे. तिथे हात जोडून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या विष्णूंच्या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ वेळा हा जप करू शकता. आता या प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये फक्त आपल्याला एक तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आणि तुम्हाला हात जोडून जी काही तुमची इच्छा असेल, व्यवसायासंबंधी, नोकरीसंबंधी किंवा आर्थिक लाभासंबंधी किंवा इतर काहीही तुमची इच्छा असेल, कर्ज असेल किंवा अजून काही तुम्हाला प्रॉपर्टीचं काम आहे ते अडकत आहे किंवा कुटुंबाची प्रगती थांबलेली आहे, काहीही तुमची इच्छा असू दे, ती तुम्ही मनोभावे विष्णूंना सांगायची आहे आणि लवकरात लवकर तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा अशी तुम्हाला तिथे विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. आता हा जो दिवा आहे तो काही वेळ आपल्या देवघरामध्येच तसाच राहू द्यायचा आहे आणि जेव्हा तो दिवा आता मालवेल त्यानंतर काय करायचं आहे, तर जे तीळ आहेत आपण दिव्याखाली ठेवलेले ते एखाद्या पिशवीमध्ये घ्यायचे आहेत आणि जवळ असलेल्या विष्णूंच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे तुम्हाला त्यांच्या चरणापाशी ते ठेवून यायचे आहेत. किंवा रामाचं मंदिर असेल, श्रीकृष्णाचं मंदिर असेल किंवा कोणतं मंदिर नाही आहे तर दत्तगुरूंचं मंदिर आहे, तर तिथे तुम्ही हे जे पांढरे तीळ आहेत ते ठेवून यायचे आहेत. यापैकी कुठलंच मंदिर जवळ नसेल तर जवळच्या एखाद्या लक्ष्मीच्या मंदिरात जरी तुम्ही हे तीळ ठेवून आला तरीही चालेल. आता तुम्ही हा उपाय सकाळी केलेला आहे तर दिवा मालवल्यानंतर तुम्ही अजून त्यामध्ये तूप टाकून तो दिवा प्रज्वलित करू शकता आणि तुमच्या वेळेनुसार तुम्ही उद्या एकादशीच्या दिवशी दुपारी किंवा मग संध्याकाळी हे साहित्य घेऊन एखाद्या मंदिरामध्ये ते ठेवून यायचे. म्हणजे काय, जे तीळ आहेत ते आपल्याला तिथे अर्पण करून यायचे आहेत किंवा तिथे ठेवून यायचे आहेत. किंवा तुम्ही संध्याकाळी उपाय केलेला आहे आणि दिवा मालवल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे हे जे तीळ आहेत ते मंदिरामध्ये घेऊन जायचे आहेत आणि तिथे हे तीळ अर्पण करायचे आहेत. आणि लक्षात घ्या अजून एक गोष्ट, जेव्हा आपण हे तीळ अर्पण करायला नेतो तेव्हा एक आपल्याला हळकुंड न्यायचं आहे.
हळकुंड किडलेलं नसावं, चांगलं हळकुंड, फक्त एक हळकुंड. आणि अशा प्रकारे हे जे दिव्याखालचे जे पांढरे तीळ आहेत ते आपल्याला मंदिरामध्ये ठेवून यायचे आहे. शक्य असेल तर तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ नेऊ शकता किंवा काहीच नाही शक्य तर खडीसाखर फक्त तुम्ही ठेवून येऊ शकता. तिथे देखील तुम्ही विष्णूंची प्रार्थना करा आणि तुमचे जे काही समस्या आहे, अडचण आहे, इच्छा आहे ती बोलून दाखवा. लक्षात घ्या, एकादशी दिवशी अशा प्रकारे जर तुम्ही तिळाचं दान केलं किंवा तीळ जे आहेत ते विष्णूंच्या चरणाशी अर्पण केले तर कसलाही किंवा कुठलीही अडचण तुमच्या आयुष्यामध्ये असू द्यात, कुठलीही समस्या असू द्यात, ती विष्णूंच्या कृपेने दूर होते. जे काही तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नाही आहे किंवा बंद पडलेला आहे त्यामध्ये देखील तुम्हाला काही दिवसांमध्ये चांगलं असं यश मिळू लागेल. विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी, त्यांच्या अभ्यासातल्या प्रगतीसाठी जरी हा उपाय केला तरी तुम्हाला काही दिवसांमध्ये याचा नक्कीच फायदा होणार आहे या उपायाचा. त्यामुळे नक्की एकादशी दिवशी अशा प्रकारे तिळाचं दान करा. आणि त्याचबरोबर असं एक हळकुंड देखील पांढऱ्या तिळाबरोबर आपल्याला विष्णूंच्या चरणापाशी ठेवून यायचं आहे. बघा, उपाय अत्यंत साधा आहे पण खूप जास्त प्रभावी आहे. नक्की सगळ्यांनी करा. उद्या एकादशी आहे आणि दर एकादशीला जर केला तुम्ही हा उपाय तर निश्चितच तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय एकादशी दिवशी करता येईल.